यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे Non Veg Queen चा स्पेशल मसाला. त्यासाठी साहित्य दाखवते. 1 किलो लवंगी मिरचीला पावशर कश्मीरी मिरची घेतली कलरसाठी आणि हे धणे घेतलेत पावशर इंदुरी धणे. हे हिरवे धणे न घेता मी लाल धणे घेतलेत, कारण मसालाही तेवढाच लाल दिसतोय आहे लाल धण्यांमुळे. पावशर खोबरं घेतले सुक्कं किसून भाजण्यासाठी. तर गरम मसाले मी दाखवते आणि अंदाज सांगते 1 किलो मिरचीसाठी किती साहित्य घ्यावं, किती गरम मसाले घ्यावे म्हणजे मसाला परफेक्ट होतो. हिरवी इलायची घेतली, हिंग घेतलाय खडा हिंग, तेजपत्ता घेतला, चक्रफूल घेतलं, मायपत्री घेतली, जायपत्री घेतली, पांढरे तीळ घेतलेत, खसखस घेतली, दगडफूल घेतलं, काळी मिरी घेतली, हळकुंड घेतलं, सुंठ घेतली, कबाब चिनी घेतली, दालचिनी घेतली, जायफळ घेतलं, हे मसाला इलायची घेतली, जिरं घेतलं, शहाजिरं घेतलं आणि हे लवंग घेतली आहे. तर एवढे गरम मसाले मी 2-2 तोळा घेतलेले आहे माझ्या 1 किलोच्या मिरची. हा सर्व मसाला मी पुण्यातून मंडईमधून घेतला. दुकानाचं नाव चौणेश्वर प्रोव्हिजन स्टोअर्समधून घेतला. अतिशय निवडक आणि योग्य दरात मिळतो इथे मसाला. त्यांना अंदाज नाही किंवा पहिल्यांदाच करतायत त्या ज्या महिला, त्यांना व्यवस्थित परफेक्ट मापाने देतात. तुम्ही पण जा नक्की. दुकानाचा पत्ता चौणेश्वर प्रोव्हिजन स्टोअर्स, महात्मा फुले मंडई, टिळक पुतळ्या शेजारी. तर चला आता आपण मसाला भाजून घेऊ. तर आता कढई गरम करून घेते आणि आपण एक एक करून सगळं भाजून घेऊया. कढई गरम झाल्यावर थोडं थोडं तेल टाकायचं. तर आपण धने टाकून घेऊया. धने चांगले स्वच्छच होते तरीसुद्धा मी एकदा निवडून चाळून घेतलेत चाळणे आणि मस्तपैकी असे हलवून घ्यायचे. टाकते. हे सुद्धा व्यवस्थित, ह्याला माती असते, निवडून व्यवस्थित चाळून घ्यायचं चाळणीमध्ये आणि हे पण पटकन तळून निघतं. तर हे पटकन हलवून घेऊया. किती सगळं स्वच्छ असलं तरी सगळं निवडायचं आहे एकदा. खडा माती असू शकते, सगळा मसाला खराब होऊ शकतो. हे सुद्धा तेजपत्ता वर खाली करायचा, हाही पटकन भाजला जातो 2-3 सेकंदमध्ये. तेल टाकले आणि ह्याच्यात टाकूया आपण मायपत्री आणि जायपत्री.
आपण दालचिनी तेलात चांगली तळून घेऊया. मसाला वेलची पण तळून घेतली, हलवायची, पटकन जळतं ते पण भाजून घेतले मी. हिंग आहे त्या तळून टाकते, एकदम स्ट्रॉंग हिंग आहे टाकलं. परतताना थोडं थोडंच टाकलेलं आहे, हळकुंड टाकून घेते, टाकून घेतली. सुद्धा टाकून घेते, दोन्ही एकत्रच भाजते. पांढरे तीळ टाकून घेते आणि चांगले हे सुद्धा मंद आचेवर भाजायचे. पांढरे तीळ, बडीशोप आणि खसखस हे वजनाला हलके आणि बारीक असतात हे मसाल्याचे पदार्थ, त्यामुळं ते शेवटी भाजून घेतले. तिळासोबतच खसखस सुद्धा टाकून घेते, मंद आचेवर भाजून घेऊया. त्यासोबत शहाजिरे सुद्धा मी टाकणार आहे. ह्या तीन वस्तू एकत्रच भाजून घेतल्या एकदम बारीक गॅसवर. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मसाला कसा वाटलाय माझा Non Veg Queenचा स्पेशल मसाला कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. लवंग आणि काळी मिरी, कबाब चिनी हे तिन्ही एकत्र भाजून घेतलेत. आता हे पण काढून घेऊया. मसाले भाजून झालेत, जेवढे होते तेवढे भरपूर सगळं घेतलंय मी. आता फक्त खोबरं आपण भाजून घेऊया. खोबरं ब्राऊन होईपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचे. आणि मसाला माझा नक्की आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंटसुद्धा नक्की करा. आता हे खोबरं आहे ना मंद आचेवर त्याचा कलर बदलेपर्यंत भाजून घेणार. मिरची कांडप केंद्रात घेऊन चालले आणि मसाला बारीक करून दळून आणल्यानंतर तुम्हाला मसाला कसा झाला आहे ते दाखवते. सगळं आता एका पिशवीत एकत्र करून मी घेऊन जाणार आहे. ह्या मिरच्या आणि हे गरम मसाले सगळं आपण भाजून झालेलं आहे. फक्त मिरच्या मी भाजत नाही, नेहमीच भाजत नाही, कारण त्याने फक्त ठसकाच उठतो, बाकी काही असं मसाल्यावर फरक पडत नाही. ते मी बारीक करून घेऊन आणलेला आहे मिरची कांडप केंद्रावरून. आणि मसाला बघा कसा झाला आपला, असा मस्त खुशबू नुसता घरभर पसरलेला आहे, लाल भडक असा छान मसाला झालेला आहे. मी आता मसाला काढून दाखवतो. मला हा मसाला घ्यायचा असेल होलसेल भावामध्ये आणि छान स्ट्रॉंग मसाले गरम आणि छान सगळा मसाला, तर तुम्ही या पत्त्यावर जा. खाली पत्ता लिहून दिलेला आहे आणि कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे.
तर बघा आपला मसाला किती छान लाल भडक आणि असा ऑइली मस्त झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आता हा मसाला मी भरून ठेवणार आहे ह्या चिनी मातीच्या बरणीमध्ये. अशा बरणीमध्ये जर तुम्ही मसाला ठेवला भरून तर खूपच चांगलं. आणि मसाला ठेवताना 3-4 तुम्ही हिंगाच्या वड्या ठेवा, म्हणजे तुमचा 2 वर्ष तरी किमान कलर मसाल्याचा अजिबात उडणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.